हे स्वर आहे का? पंकज शिरभाते. पंकजचे वडील वसंतराव शिरभाते फार जुन्या काळामध्ये व्हायोलिन वाजवणारे फार अप्रतिम असे मोठे कलाकार होते. प्रभाकर जोग जेवढी चांगली व्हायोलिन वाजवत, त्याच्यापेक्षाही कदाचित एक काकण जास्तीची चांगली व्हायोलिन यांचे वडील वाजवत असत. त्यांचं नाव होतं वसंतराव शिरभाते. दोन्ही डोळ्यांनी अंध होते, पण आवाजामध्ये फार मोठी मिठास दिलेली होती. मी त्यांना जवळून बघितलंय. त्यांचा भारदस्त आवाज, त्यांची व्हायोलिन बोलायची, ती स्वतः गायची. असं वाटायचे की खरंच बाई गाते का व्हायोलिन वाजते हेच कळायचं नाही. आणि त्यांचा वारसा आज पंकज चालवतोय. जरा जोरदार टाळ्यांचा गजर करूया.
दैवजात दुःखे भरता, दैवजात दुःखे भरता, दोष ना कुणाचा. पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. माय कैकई विना दोषी नव्हे दोषितात. राज्य त्याग कानन आपला सर्व कर्म जात. खेळ चाललासे माझ्या पूर्वसंचिता, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. जीवासवे जन्मे मृत्यू जोड जन्म जात, दिसे भासते ते सारे विश्वनाशवंत. काय शोक करिसी वेड्या स्वप्नीच्या मळाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात, जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात. दुःख मुक्त जगला कारे कुणी जीवनात, वर्धमान ते ते चाले मार्ग रे क्षयाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. दोन ओढक्याची होते सागराचा भेट. एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही गाठ. क्षणिक तेवी आहे बाळा मेळ माणसाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. संपल्या विनाही वर्षे दशोत्तरी चार, अयोध्येस नाही येणे सत्य हे त्रिवार, सत्य हे त्रिवार, सत्य हे त्रिवार. तूच एक स्वामी आता राज्य संपदेचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. पुन्हा नका येऊ कोणी दूर या वना, प्रेम भाव तुमचा माझ्या जागता मनात. मान वाढवी तू लोकी अयोध्यापुरीचा, मान वाढवी तू लोकी अयोध्यापुरीचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा.